पोतराजाला नीट शिकू बी देना ना टिकू बी देना. लोक कलावंत महाराष्ट्राचा पोतराज महाराष्ट्रामध्ये नाचणार म्हणजे ऍक्टर लोकांनी नाना पाटेकर सारख्या, सिद्धार्थ जाधव सारख्या माणसांनी पोतराजांची ऍक्टिंग करायची चित्रपटात.
हो.
खऱ्या पोतराजावर अन्याय झाला.
बरोबर आहे.
मग तुम्ही फक्त पैसे कमवायसाठी पोतराज वापरणार आहे का?
हो.
आता गणपतीचे देखावे आलेत पोतराजाचा साज घालून.
हो, आलं.
हा?
साकीनाक्याला.
आलेत का नाही? पोतराज तुम्ही तिथपर्यंत पोहोचवला आणि आमचा दुबळा पोतराज मार खायला गावगुंडाच्या हातात ठेवलाय का?
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. दिनांक 24/8/2024 रोजी आंबेगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे पोतराज बांधवावर झालेल्या अमानुष मारहाण करणाऱ्या गावगुंडावर चिंचणी वांगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबद्दल सविस्तर माहिती अशी की चोर समजून दोन पोतराजांना मारहाण प्रकरणी सदर दोन पोतराज हे कार्यक्रमासाठी जात असताना त्यांना चोर समजून जबर मारण्यात करण्यात आली. ते दोन पोतराज सांगत होते की तुम्ही आमच्या घरच्यांना फोन लावा, आमच्याकडे आधार कार्ड आहे, असे सांगून देखील त्यांचे काही न ऐकल्यामुळे त्यांना जबर अशी मारहाण करण्यात आली आहे.
पोतराज लखनांना ननवरे, पोतराज महासंघ महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांत आता कळवण्यात येत आहे की या सांगली जिल्ह्यामध्ये कडेगाव तालुक्यात आंबेगाव या ठिकाणी झालेल्या या दोन पोतराज बालपोतराज कलावंतावरती अमानुष हाणमार याच्या न्यायासाठी काल आम्ही इंदापूरवरून या ठिकाणी या पोलीस स्टेशनला हजर राहण्याचा निर्णय घेतला. काल रात्री सुमारे 1 वाजता मी त्या ठिकाणातून तात्या निघलो. ज्यावेळेस मला हे फुटेज तोरणे साहेब भेटले आणि मला दम निघाना, कारण का तर पोतराज पोटासाठी वनवन फिरत असतो आणि कलावंत माझा कार्यक्रम करून असणारा रात्रीचाच प्रवास करत असतो. मग केसावाला असणारा प्रत्येक माणूस चोरच असू शकतो का? हा माझा प्रशासनाला विचारण्याचा अधिकार होता, म्हणून तो विचारण्यासाठी मी आलेलो होतो. महाराष्ट्राच्या महासंघावरती जे बरोबर काम करून येणारी टीम असेल, यांनी सर्वांनीच मला मोलाचं योगदान दिलं. सर्वांनीच या ठिकाणी खूप मोठी अशी साथ दिली आणि गोरगरीब कलावंतासाठी असणाऱ्या न्यायासाठी, हक्कासाठी सगळे आम्ही एकत्र येऊन आज या ठिकाणी त्या विरोधकांच्या वरती, गुन्हेगारांच्या वरती आज या चिंचणी वांगी पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल झाली, गुन्हा दाखल झाला. हे आपल्या सर्वांचं, माझं एकट्याचंच नसून आपल्या सर्वांचं यश आहे हेच मला वाटतं. आणि इथून पुढं जे तात्यांनी सांगितल्याप्रमाणे कडेगाव या ठिकाणी जर आरोपींना तात्काळ अटक जर नाही झाली तर महाराष्ट्र महासंघ पोतराज संघटनेच्या वतीनं एक तीव्र असं डफडं वाजवण्याचा मोर्चा, हलगी मोर्चा असणाऱ्या पूर्ण तहसील कचऱ्यावर नेण्याचा निर्णय येणाऱ्या शुक्रवारी घेतला जाणार आहे.
पोतराज कराड. तर आपल्या ह्या दोन लहान पोतराज कलाकारांच्यावर जो अन्याय झाला 23 तारखेला मारहाणीचा, तर त्याच्यासाठी गुन्हा नोंद करण्यासाठी आज FIR घेणं हे सरकारला, प्रशासनाला मजबूर झालं. आणि हे करण्यासाठी आपल्या पोतराज महासंघ महाराष्ट्र राज्य याचे सर्वेसर्वा मेन कार्याध्यक्ष अण्णासाहेब ननवरे हे आपल्या कार्यकर्त्यांसह कृष्णा पवार असतील, बंटी कांबळे सह आपले यादव मसोडकर, तसेच आमचे सहपोतराज कलाकार, तसेच यांना साथ देण्यासाठी आमचे स्थानिक लेवलचे डेमोक्रेटिक पार्टी असेल, अनिकेत साळुंके असतील, तसेच तात्या ठोंबरे, सकट तुपेसाहेब, आमचे पोतराज सर्व कलाकार सहकारी यांनी वेळात वेळ काढून आज योगदान देऊन ही प्रशासनाला मजबूर केलं की तुम्ही FIR घ्यावी आणि हा कुठंतरी अन्याय होतोय आणि हा पोतराजावर कोणत्याही राज्यातल्या कानाकोपऱ्यात जरी झाला तरी महासंघाच्या वतीनं त्याला न्याय मिळवून देणार आणि अन्यायाचा कुठेही असेल तिथं मुर्दा पाडल्याशिवाय आमचा संघटना थांबणार नाही.